याचं कारण हे की सर्वसामान्य आमच्यासारखा कार्यकर्ता जरी त्यांच्यापर्यंत गेला, तिथं कुठेही बॅरेज नाही आहे. तुम्ही कुणाही असे आमदार दाखवा, कुठलेही असे हे दाखवा, अख्ख्या महाराष्ट्रात काय कुठेही दाखवा ज्यांच्यापर्यंत सामान्य कार्यकर्ता पोहोचू शकतो. पण दादाच्या ऑफिसला आमच्यासारखा सामान्य कार्यकर्ता घरी सुद्धा जाऊ शकतो आणि रात्री दीड दीड वाजता दादा फोन उचलतात आणि त्यांची काय अडचणी असतील ते स्वतः आमदार, म्हणजे इव्हन आजची परिस्थिती सांगतो की लोकनेता कशाला म्हणतात. अहो, तुमच्या जर गल्लीच्या स्ट्रीट लाईट जाते तर लोक दादांना कॉल करतात, म्हणजे आमदारांना. तर असा आमदार कुठे भेटेल जो एखाद्याच्या स्ट्रीट लाईटसाठी सुद्धा तिथं पालिकेत फोन करतो? असे आमदार कुठे भेटतील? याच्यापेक्षा अजून लोकनेता कशाला म्हटला पाहिजे? यासाठी आम्ही दादासोबत आहे, यासाठी आमचं मत दादाला आहे.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.
आपण आता यांची आजच्या सभेविषयी.
सभा तर आजची रेकॉर्ड ब्रेक सभा झालेली आणि विजयाची पण अशीच हॅट्रिक होणार आहे.
बरोबर. म्हणजे दादा हंड्रेड पर्सेंट विन होणार.
हंड्रेड पर्सेंट विन होणार, कारण त्यांचं जे काम आहे ते एकदम तळागाळापासून काम आहे. आता जस्टमधलं उदाहरण म्हणलं तर आठच दिवसापूर्वी आमच्या इकडे येऊन भेट झालेली होती, तर तिथलं काम मार्गी लागलेलं ऑलरेडी, पाण्याचं आणि लाईटचं.
हे होते दादांचे समर्थक. तर आपण यांना शुभेच्छा देऊयात. अजिंक्य महाराष्ट्रातर्फे मी सर्वांना शुभेच्छा देतो. जय श्रीराम. धन्यवाद.